नमस्कार मंडळी, आपल्या चॅनलमध्ये आज तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत सती अनुसयाचं मंदिर. हे मंदिर उत्तर प्रदेशमध्ये आहे. चला तर मग आपण जाणून घेऊयात त्याबद्दलची थोडीशी माहिती आणि तेथील ठिकाण. हे बघा, काही आमच्या भागातील मंडळी आहेत, सती अनुसयाच्या दर्शनासाठी चाललेले आहेत. चला अजून काही माहिती जाणून घेऊ आपण. हा बघा, निद्रावस्थेत असणारा मारुती आपल्याला कुठेच पाहायला मिळणार नाही, जो की या सती अनुसयाच्या मंदिराच्या जवळ पाहायला मिळेल. हे बघा, जवळूनच वाहत असलेली गंगा नदी. तर आता आपण पाहणार आहोत सती अनुसयाचं मंदिर. आपण मंदिराच्या जवळ आलेलो आहोत. चला आपण गंगामयाचं दर्शन घेऊन लागलीच मंदिरामध्ये सती अनुसयाच्या दर्शनासाठी निघूयात. हे बघा, सती अनुसया मातेचं प्रवेशद्वार. आता आपण मंदिरामध्ये आलेले आहेत, लागलीच दर्शनाला जात आहोत. दर्शनाला जाताना बघा, अगदी सुंदर असे सर्व देवदेवतांचे, ऋषीमुनींचे देखावे या ठिकाणी केलेले आपल्याला बघायला मिळतील. सगळ्यांनी व्हिडिओ संपूर्ण बघा. सती अनुसयाचं दर्शन आपण थोड्याच वेळात घेणार आहेत.
माता सत्य अनुसुईया माँ सभी कोई माता टेक के प्रणाम करेंगे और भगवत का तिलक लगाए। माता अनुसुईया सभी कोई माता टेक के प्रणाम करेंगे और भगवत का तिलक लगाए। अनुसुईया सभी कोई माता टेक के प्रणाम करना है और भगवत का टीका लगाए। माता अनुसुईया, महासत्य अनुसुईया माता। सभी कोई माता टेक के प्रणाम करना और भगवत का टीका लगाए।
बघा, या ठिकाणी प्रभू श्री रामचंद्राच्या जीवनातील काही सुंदर असे प्रसंग या ठिकाणी मूर्तीच्या स्वरूपामध्ये आपल्याला पाहायला मिळतील.
हे बघा सती अनुसयाचं मुख्य मंदिर, अगदी सुंदर असं मंदिर आहे. या ठिकाणी पाळण्यामध्ये ब्रह्मा, विष्णू, महेश असे तिघा जणांनी लहान लहान बाळांचे अवतार घेऊन या पाळण्यामध्ये आपल्याला बघायला मिळेल. चला आता आपण पाहणार आहेत रामशैया. या ठिकाणी असं म्हणतात की प्रभू श्री रामचंद्र झोपण्यासाठी यायचे, ते म्हणजे येथील रामशैया. या ठिकाणी प्रभू श्री रामचंद्र, लक्ष्मणजी, सीतामय्या आणि हनुमानजीचं दर्शन घेऊन आपण लागलीच रामशय्याचं दर्शन घेऊयात. ही सर्व आमची मंडळी दर्शन घेऊन खाली उतरत आहेत. हे पहा रामशय्या. या ठिकाणी प्रभू श्री रामचंद्र निद्रा करण्यासाठी यायचे. अतिशय मोठी असणारी ही शिळा आहे. या शिळेच्या चारही बाजूंनी हनुमंतरायाचं मंदिर आहे. आता या ठिकाणी आपण आलेले आहेत भरतकूपला, म्हणजे या ठिकाणी भरतजी आले होते प्रभू श्री रामचंद्रांना भेटायला. मंडळी, या ठिकाणी दुपारच्या 12:30-1 वाजता सुद्धा अतिशय थंडी असल्यामुळे येथील लोक शेकोटी करून तापत आहेत.